संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांची एकशे तेवीस गावांची आढावा बैठक म्हणजेच उपोषणाच्या निमित्तानं चार तारखेला Manoj Jarange patil उपोषणाला बसणार आहेत. तर मग त्याच माध्यमातून एकशे तेवीस गावाची बैठक Antarvali sarati या ठिकाणी पार पडली आणि एकशे तेवीस गावातून म्हणजे जसे जसे इथं अनेक मराठा बांधव एकशे तेवीस गावातले या ठिकाणी जमले होते आणि प्रचंड मोठ्या ताकदीनं एकशे तेवीस गावातील गोदापट्ट्यातील मराठा समाज Manoj Jarange patil यांच्या सोबत आहे. कारण आपण पाहतोय सध्या ही जी दृश्य आहेत एकशे तेवीस गावातील मराठा समाजातील हे आलेले तरुण आहेत आणि एक एक दोन दोनच तरुण आपण एकशे तेवीस गावातून आमंत्रित केले होते, ना की दहा पंधरा जण नाही, तर एकशे तेवीस गावातून प्रत्येक गावातील प्रमुखांना तीन तीन दोन दोन असे मिळून या ठिकाणी ही प्रचंड गर्दी Antarvali सराठीमध्ये झालेली पाहायला मिळते. आणि Manoj Jarange पाटलांनी दिलेल्या सूचनांवरती प्रत्येकाने होकार देऊन दादांनी जे काही शब्द दिलेत त्या शब्दांना आम्ही कटिबद्ध आहोत, तुम्ही दिलेला शब्द आम्ही मार्ग असेल शब्द असेल आम्ही तुम्ही पाळणार आहोत, असं सुद्धा सर्व कमिटीतील सर्व मराठा बांधवांनी एकशे तेवीस गावातल्या सांगितलेलं आहे. आणि एकशे तेवीस गावाच्या वतीने येणाऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांची जेवणाची सुद्धा व्यवस्था केली जाणार आहे. एकशे तेवीस गावांपैकी वीस वीस गावातली दररोज मधुकरी किंवा आपल्या जेवणासाठी ते घेऊन येणार आहेत, असं सुद्धा सूचना या ठिकाणी आदरणीय Manoj Jarange पाटलांनी सर्व एकशे तेवीस गावातील म्हणजे मराठा बांधवांना दिल्यात की महाराष्ट्रातून येणारा एकही मराठा बांधव उपाशी राहिला न पाहिजे आणि ज्यांना जमेल त्यांनी रावट्या घेऊन सुद्धा आपण Antarvali सराटीमध्ये महाराष्ट्रातला मराठा समाज येऊ शकतो.
आणि रात्री उपोषणाच्या दिवसात रात्री जास्तीत जास्त पोरं इथं थांबत जा. चल रे म्हणा, कुणालाच गरज नाही लागली पाहिजे. ठरवून घ्या, जे पोरं इथं आहेत तर मागच्या पोरांनी जाऊन मागच्या पोरांनी जेवणाच्या.